Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अमरावती मनसेकडून जिल्हा स्त्री रुग्णालय, डफरीन हॉस्पिटल व सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी श्री गजानन महाराज सेवाभावी संस्थामार्फत अन्नदान करण्यात आले. त्यावेळी गरजवंतांना अन्नदानाचा लाभ घेतला. राज ठाकरे यांना दीर्घायुष्य तसेच निरोगी आयुष्य लाभो याकरिता आरतीही करण्यात आली. यावेळी सर्व पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. सदर संस्था ही वर्षाच्या 365 दिवस सुद्धा गरजवंतांना निशुल्क अन्नदान करण्याचा उपक्रम राबवते. तरी दानशूर व्यक्तींनी संस्थेला मदत करून गरजवंतांना अन्नदानाच्या कार्यात सहकार्य करावे अशी विनंती संस्थेचे अध्यक्ष सचिव राजू सनप यांच्याकडून करण्यात आली. त्यावेळी शहर अध्यक्ष धीरज तायडे, जनहित जिल्हा संघटना प्रवीण डांगे, जिल्हाध्यक्ष रीना जुनघरे, शहर संघटक बबलू आठवले, विद्यापीठ अध्यक्ष भूषण फरतोडे, जिल्हा उपाध्यक्ष सचिन बावनेर, कामगार सेना चिटणीस विकी थेटे, शहर सचिव रोशन शिंदे, उपाध्यक्ष संगीता मडावी, शहर उपाध्यक्ष प्रवीण घोरपडे, शहर उपाध्यक्ष अमोल राऊत, विभाग प्रमुख अमन मडावी, राजू खर्डे, धम्मदीप प्रधान व मनसे पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.